ताई तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं। प्रतिभा ताई तुम संघर्ष करो, हम तुम्हारे साथ हैं।
प्रतिभाताई आप संघर्ष करो,
हम तुम्हारे साथ हैं।
प्रतिभाताई आप संघर्ष करो,
हम तुम्हारे साथ हैं।
अरे अशी कशी देत नाही. मला माहित आहे की एकोणीस एप्रिल रोजी लोकसभेची निवडणूक होणार आहे. तर या चंद्रपूर वर्णी आर्णी लोकसभेसाठी आम्हाला पार्सल एकतर उमेदवार नको आणि या लोकसभा क्षेत्रामध्ये साडेआठ लाख कुणबी बहुल भाग असल्यामुळे, उमेदवार असल्यामुळे पक्षश्रेष्ठींनी आम आदरणीय आमदार प्रतिभाताई धानोरकर यांनाच उमेदवारी जाहीर करावी. जर दुपारपर्यंत प्रतिभाताई धानोरकर यांना जर उमेदवारी जाहीर केली नाही तर मी महिला म्हणून या चंद्रपूर क्षेत्रातील सर्व पदाधिकाऱ्यांचे आम्ही राजीनामे हे पक्षश्रेष्ठीकडे पाठवू आणि पक्षाला एकच आव्हान आहे की जर प्रतिभाताईला जर तिकीट देत नसाल तर कोणालाही देत देत असेल तर आम्ही त्याचं काम करणार नाही.
मी सुजित कावडे, राष्ट्रवादी विधानसभा अध्यक्ष, राजुरा विधानसभा. आज इथे प्रतिभाताईला डावलून विजयभाऊ वडेट्टीवार यांना उमेदवारी जाहीर करण्याचे कुठंतरी संकेत येत आहे. तर आम्ही स्पष्ट सांगू इच्छितो की जर का विजयभाऊ वडेट्टीवारला जर का उमेदवारी जाहीर होत असेल तर आम्ही एकही राष्ट्रवादीकडून बिलकुल सपोर्ट मिळणार नाही. राष्ट्रवादी congress पार्टी फक्त तेव्हा सपोर्ट करेल जेव्हा प्रतिभाताई धानोरकर यांना उमेदवारी मिळणार असेल तरच.
पक्षश्रेष्ठींनी याचा विचार केला पाहिजे की आपल्या काँग्रेसची परंपरा आहे की त्यांच्या घरातलं कोणीतरी जर त्यांचा मृत्यू झाला असेल त्या पश्चात त्यांच्या पत्नीला किंवा त्यांच्या घरच्या कोणत्याही व्यक्तीला तिकीट दिलं जातं, परंतु आजपर्यंत माझ्या पाहण्यात तरी ही परंपरा आता मोडकळीस आली असं मला वाटत आहे. आणि त्यांचं कार्य पाहता त्या एक यशस्वी आमदार म्हणून सतत काम करत आहे आणि महिलांच्या पाठीशी त्या सक्षम उभ्या राहतात. तर मला पक्षश्रेष्ठीला हे सांगायचं आहे की आपल्याला भाजप विरुद्ध congress ही लढाई करायची आहे की इव्हन congress विरुद्ध congress अशी लढाई न करता हे सगळं समीकरण जे जुळून आलेलं आहे, आता आपल्याला देशाची परिस्थिती पाहता देशात काय चालू आहे हे सगळं लक्षात घेऊन आपल्याला भाजप विरुद्ध congress ही लढाई आपल्याला अविरत चालू ठेवायची असेल तर प्रतिभाताईंना तिकीट देणे आणि त्या एक विनिंग कॅन्डिडेट आहे ही माझी विनंती आहे.
देशाचे नेते राहुल गांधीकडे बघत आहोत की तो व्यक्ती एक एक सीट वाढवण्याकरिता किंवा एक एक सीट निवडून आणण्याकरिता नरेंद्र मोदीच्या विरुद्ध एकाकी लढा देत आहे. आणि जर ही जी काँग्रेसची मेरिट शीट आहे या मेरिट शीटला जर तिकीट देण्याकरिता जर इतक्या मोठ्या प्रमाणात जर असा असंतोष जर निर्माण होत असेल तर कार्यकर्ते हे ऐकून घेणार नाही, कारण संपूर्ण लोकसभा क्षेत्रामध्ये प्रतिभाताईच्या बाजूने वातावरण आपल्याला दिसते आहे. केवळ congress पक्ष म्हणूनच नाही तर वेगवेगळ्या पक्षाचे, सामाजिक संघटनेचे सगळे लोक, ओबीसी चळवळी असेल, बहुजन चळवळी असेल किंवा सर्व लोक एक प्रतिभाताईला एक चांगली कार्यकर्ता म्हणून तिच्या पाठीशी ठामपणे उभे असताना congress पक्षाला हे कसं कळत नाही की त्या महिलेला तिकीट दिलं पाहिजे. विशेष म्हणजे सहानुभूती सुद्धा खूप मोठ्या प्रमाणात त्या महिलेच्या मागे आहे, कारण बाळूभाऊचं निधन झाल्यानंतर त्यांनी सक्षमपणे कार्यकर्त्यांना धीर दिला, संपूर्ण लोकसभा क्षेत्र पिंजून काढले आणि त्या महिलांवर जर अन्याय करत असेल तर मग आमचे राहुल गांधीजी किंवा प्रियंका गांधीजी नारी शक्तीच्या बाबतीत जे बोलतात, नारी नारी हूँ मैं लढ सकती हूँ, अशा पद्धतीनं ज्या पद्धतीनं ते लढतात आणि नारी न्याय ज्या पद्धतीनं आता नवीन घोषणा आपल्या राहुल गांधींनी केली आहे, तर त्याला एक तडा जाईल आणि महिलांचा विश्वास पार्टीवर राहणार नाही. आणि हे कुणबी बहुल जे क्षेत्र आहे, हे कुणबी बहुल क्षेत्र असल्यामुळे कुणबी पाहून सुद्धा मतदान करणारे अनेक वेगवेगळ्या पक्षातले लोक आहे, हे congress पक्षाच्याशी जुळलेले आहे, हे सुद्धा खूप मोठ्या प्रमाणात तुटून जाईल. एकीकडे पाहतो की मराठा समाज एकवटल्यानंतर मराठा समाजाचा तिथे विचार होतो, मग कुणबी समाज एकवटल्यानंतर कुणबी समाजाचा का विचार व्हायला नको? म्हणून कुणबी समाजातील या उमेदवाराला आपण तिकीट दिलं पाहिजे असे माझे स्पष्ट मत आहे.